सांगाल नेमकं म्हणजे?
आज महिला दिन आहे, त्यानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा. त्याचबरोबर महिला आपण साक्षरता खूप ऐकलेलं आहे, पण मा महिलांची आर्थिक साक्षरता होत नाही आहे. कारण का तर बाहेर कुठं जाऊ, माल कुठे विकू किंवा कुठलंही प्रोडक्ट सेल करणं हा फार मोठा प्रॉब्लेमचा विषय झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही हे सोल्युशन ठेवलेलं आहे की फक्त प्रोडक्ट बनवायचं आहे आणि आम्हाला द्यायचं आहे. आम्ही एकोणीस वर्ष झालं कोल्हापूरमधून कार्यरत आहोत. आता सध्या आपलं पुणे छत्रपती संभाजीनगरला ब्रँच आहे. त्याचबरोबर पॅन इंडिया आपण पूर्ण कामाची माहिती किंवा ट्रान्सपोर्ट हे माल देणं घेणं करत असतो. व्यवहार आपला सगळा पारदर्शक आहे, पूर्णपणे बँकिंग व्यवहार आहे, जेणेकरून महिला देखील ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, एन एफ टी म्हणजे काय, ह्या बाबतीत देखील जागरूक होत राहतील.
नेमकं तुम्ही सुरुवात कधी केली होती आणि कधीपासून याच्यामध्ये काम करता?
साधारण आता पूर्ण अठरा वर्ष झाली, म्हणजे कोल्हापुरातून सुरुवात केली. मी स्वतः इंजिनियर आहे, पण महिलांचं असं आहे की टार्गेटची कामं नको किंवा असं काम पाहिजे की ज्याला स्किल नको फार काही. मग अशा माध्यमातून ही छोटी छोटी सुरुवात झालेली आहे.
आणि आपण पाहतो की महिलांना संधी मिळत नाही किंवा महिला पुढे येत नाही असं सर्रास बोललं जातं, तर त्यांना काय सांगाल तुम्ही किंवा काय?
थोडंसं तरी का होईना पण धाडस करावंच लागणार आहे, कारण पुढं आल्याशिवाय होणार नाही. पाठीमागं आज असं आहे की महिला असू दे पुरुष, पाठीमागं राहिलं तर आवाज कुणाचाच कळू शकत नाही. थोडंसं धाडस केलं तर होऊ शकेल, पण नाही धाडस केलं तर नाही होणार. हां,
आज अ, महिला दिनाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय आव्हान कराल किंवा संदेश द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं मी आधी पण सांगितलं, आर्थिक साक्षर बना. जेवढी माहिती तुम्ही घेऊ शकाल पैशासंदर्भात म्हणण्यापेक्षा बँकिंग संदर्भात, व्यवहारासंदर्भात तेवढं तुम्ही जागरूक होताय आणि त्या संदर्भात जेवढं तुम्ही प्रगती कराल, हळूहळू तुमची तुमच्या घराची, कुटुंबाची पूर्ण प्रगती होत राहते. त्यामध्ये हेअरबँड मशीन आहे, ही लांब वातीची machine, sanitary pad machine, गोल वातीची मशीन आहे आणि सगळ्यात महत्त्वाची वॉटर फिल्टर कॅन्डल मशीन, पाणी शुद्ध करायचे कॅन्डल मशीन आहेत. आपल्याकडे काही मशीन्स लोनवर आहेत, काही मशीन विदाऊट लाईट आहे. ह्या सगळ्याचं सहकार्य आपल्या इथून मिळत असतं. इथं आपलं पत्ता आहे, पुण्यात देखील ऑफिस आहे. पुण्यात आपलं बिबवेवाडी रोडला ऑफिस आहे, कोल्हापूरची मेन आहे आपण, आणि छत्रपती संभाजीनगरला देखील आहे. Thank you.